सर्वात मोठी बातमी, Raj Thackeray यांच्या या भूमिकेला शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे आता Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर प्रतिक्रिया देताना शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मी आणि बाळा नांदगावकर आम्ही दोघांनी ठाकरे बंधूंना एकत्र यावेत यासाठी खूप प्रयत्न केले. Raj Thackeray यांनी अनेकवेळा उद्धव ठाकरेंच्या समोर हात पुढे केला, पण दुर्दैवाने उद्धव ठाकरे कधीच हा म्हटले नाहीत. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत. Raj Thackeray यांची त्यावेळची मागणी होती, आम्हाला फक्त दोन जिल्हे द्या, एक पुणे आणि दुसरा नाशिक, असं कदम यांनी म्हटलं आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की Raj Thackeray स्पष्ट बोलणारे आहेत. उद्धव ठाकरे Raj Thackeray यांना कधीच पुढे येऊ देणार नाहीत. त्यावेळीला महाबळेश्वरमध्ये आमच्याकडून मोठी चूक झाली, आम्ही उद्धव ठाकरेंना पक्षाचं अध्यक्ष केलं. त्याचवेळी Raj Thackeray यांना अध्यक्ष करायला पाहिजे होतं. Raj Thackeray जर अध्यक्ष झाले असते तर शिवसेनेचे दोन तुकडे झाले नसते, शिवसेना फुटली नसती. Raj Thackeray वाघासारखा माणूस आहे, असं कदम यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत राहिले तर Raj Thackeray त्यांच्यासोबत युती करतील असं मला वाटत नाही, कारण Raj Thackeray स्वाभिमानी माणूस आहे. मात्र दोन्ही भाऊ एकत्र आले, कुटुंब म्हणून एकत्र आले तर आनंद होईल, असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे.